नमस्कार, मी सुजाता स्वागत करते तुमचे आपल्या चॅनलवर ज्याचे नाव आहे foodiesujata. तर आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत पुरणपोळी करण्यासाठी काही टिप्स आणि मी केलेली चूक तुम्ही करू नये यासाठीही काही टिप्स. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी घेतली आहे एक वाटी चणा डाळ. हिला छान स्वच्छ धुवून घेऊन कोमट पाण्यामध्ये मी एक तास भिजत ठेवणार आहे, जेणेकरून डाळ लवकर शिजेल. आता डाळ भिजते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने गहू आणि मैद्याचे पीठ समप्रमाणात घेऊया, म्हणजे एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैद्याचं पीठ. त्यासाठी पीठ अगदी बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे पोळी करताना काही मध्येच येऊन पोळी फाटणार नाही. आता यात मी इथे टाकत आहे हळद, जेणेकरून आपल्या कणिकला छान असा पिवळसर रंग येईल, आणि चवीनुसार मीठ. आता इथे मी टाकत आहे तेल दोन चम्मच. तेल टाकल्याने पोळ्या मऊ होतात. इथे मीठ थोडं सांभाळूनच टाकायचं आहे, कारण मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त जर झाले तरी आपली पोळी व्यवस्थित होत नाही.
आता आपण सगळे जिन्नस व्यवस्थित एकत्र करूया. तेल जे आहे ते पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, जेणेकरून त्याची मूठ बनेल. जर मूठ बनत नसेल याचा अर्थ अजून तेलाची गरज आहे. मी हळूहळू थोडं थोडं पाणी घेऊन कणिक मळायला सुरुवात करते. जेवढी गरज असेल त्याप्रमाणे पाणी आपण वापरायचं आहे आणि सैलसर कणिक मळायचे आहे. अशा प्रकारे गोळा तयार झाला की पुन्हा हातावरती तेल घेऊन परत आणि कणिक मळायला सुरुवात करायची आहे. जेवढं कणिक व्यवस्थित मळणार तेवढे चांगल्या आपल्या पुरणपोळ्या होतात. त्यामुळे कणिक मळण्यासाठी आपल्याला थोडी जास्त मेहनत घ्यायची आहे. कणिक व्यवस्थित मळून तयार झाल्यावरती अशा प्रकारे पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आणि मध्ये असे हात बोटाने व्यवस्थित होल पाडून घ्यायचे आणि त्यातसुद्धा पाणी टाकायचे. आणि हे कणिक आता आपल्याला ता एका तासासाठी असंच ठेवायचं आहे पाण्यामध्येच. एक तासानंतर आपली डाळ भिजलेली आहे. आता पाण्यातून डाळ काढून घेऊयात आणि यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करून हे पाणी गरम होण्यासाठी ठेवूया. पाण्याला थोडी उकळी आल्यावरती त्यानंतरच आपल्याला डाळ त्याच्यामध्ये घालायची आहे. डाळ घातल्यानंतर पाण्यावर जो फेस येतो तो काढून टाकायचा आहे. आता यात आपण थोडी हळद आणि तेल घालायचे आहे, जेणेकरून आपली जी डाळ आहे ती उतू जाणार नाही. आणि आता चम्मचभर तांदूळ धुवून त्याच्यामध्ये टाकायचे, जेणेकरून आपलं जे पुरण आहे ते व्यवस्थित मऊसर होईल. आता डाळ इथे मी शिजत ठेवले तोपर्यंत आपलं कणिक कसं काय ते बघूया.
कणकेतील जास्तीचे पाणी आपल्याला काढून टाकायचे आहे आणि थोडे तेल घेऊन पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचे. कणिक जेवढे चांगले मळणार पुरणपोळ्या तेवढ्याच चांगल्या होणार. जेवढ्या तेलाची गरज आहे तेवढं तेल वापरून आपण कणिक व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तेल एवढं वापरायचं आहे की आपल्या हाताला कणिक अजिबात चिकटलं नाही पाहिजे आणि आपलं जे कणिक आहे ते व्यवस्थित मऊसर मळून तयार झालं पाहिजे. अशा प्रकारे कणिक मळून झाले आहे. बघू शकता किती नरम झाले आहे. आता पुन्हा याला झाकून ठेवूयात जेणेकरून सुकणार नाही. आणि आपली जी डाळ आहे ती बघूया शिजली का. डाळ अशी दोन बोटांमध्ये धरून दाबली की अशी झाली पाहिजे, म्हणजे डाळ शिजली आहे. इथे मी झाऱ्याच्या मदतीने डाळ वेगळी काढून एका टोपात काढली आहे. तर तुम्ही असे न करता चाळणीमध्ये डायरेक्ट डाळ काढा, जेणेकरून डाळीमध्ये अजिबात पाणी राहणार नाही. डाळ काढून झाल्यानंतर जे उरलेलं पाणी आहे त्यामध्ये थोडीशी चम्मचभर डाळ आपल्याला शिल्लक ठेवायची आहे. याची नंतर आपण आमटी बनवणार आहोत. आता डाळ गरम असतानाच तिला बारीक चाळणीमधूनच बारीक करून घ्या, म्हणजेच गूळ टाकल्यावर पुन्हा बारीक करायला लागणार नाही. एक वाटी चणा डाळसाठी एक वाटी गूळ घेतला आहे. इथे मी डाळ भांड्यात घेऊन बारीक केल्यामुळे डाळ व्यवस्थित बारीक झाली नाही, त्यामुळे माझी अजून एक स्टेप वाढली. डाळ बारीक केली पण व्हिडिओ शूट करायचा राहूनच गेला, त्यामुळे मी इथे परत दाखवते. आता असेच भांडे गॅसवर ठेवून डाळ गुळात शिजवून घ्यायची आहे. ह्या मिश्रणला सतत ढवळत राहायचे जेणेकरून खाली लागणार नाही. हीच डाळ जेव्हा आपण कुकरमध्ये शिजवतो तेव्हा ती जास्त शिजली जाते. डाळ तर लगेच बारीक होते, पण गूळ टाकल्यावर पुरण मात्र जास्त पातळ होतं आणि परिणामी ते आटायला जास्त वेळ लागतो. वापरात असलेला पलिता किंवा चम्मच असा उभा राहिला म्हणजे समजून जायचं की आपलं पुरण तयार झाले आहे.
आता गॅस बंद करून यात मी सुंठ आणि जायफळची पावडर घालून सर्व एकत्र करून घेणार आहे. आणि आता मी इथे बारीक चाळणीमध्ये पुरण पुन्हा एकदा स्मॅशरने बारीक करणार आहे. ही प्रोसेस गरम असतानाच करावी, जेणेकरून ही पटापट होते. आता जर का तुमचे पुरण जास्त घट्ट झाले असेल तर त्यात थोडे साजूक तूप घाला आणि पुरण पातळ झाले असल्यास थोडेसे तांदळाचे पीठ किंवा भाजलेले भाजलेल्या चणा डाळीचे पीठ घालायचे. ह्याने कदाचित चव थोडी वेगळी लागेल, पण तुम्हाला पोळ्या व्यवस्थित लाटता येतील. नाहीतर पुरण जर का पोळीमधून बाहेर आलं तर आपल्याला पोळी लाटताच येत नाही, किंवा पुरण घट्ट झालं असेल तर पुरण कुठेतरी एक साईडलाच जातं
आणि पोळी व्यवस्थित होत नाही.
इथे माझे पुरण व्यवस्थित झाले आहे.
आता या तयार झालेल्या पुरणाचा मी व्यवस्थित गोळा तयार करून घेते, जसं मी इथे दाखवलं आहे त्याप्रमाणे.
आता आपले कणिक बघूयात. हे पहा, याप्रमाणे कणकेत तार आली पाहिजे. आता आपण छोटे छोटे ग याचे गोळे करून घेऊया. इथे मी अजून एक चूक केली, गोळे मोठे झाले. एवढ्या कणकेचे साधारण दहा पुरणपोळ्या व्यवस्थित होतील. आता पुरणाचे सुद्धा तेवढेच गोळे करून घेते. अशा प्रकारे पुरणाचे गोळे सुद्धा आता बनवून तयार झालेले आहेत. आता पारी करून पुरण त्यात घालूयात. पारी करताना मधला भाग थोडासा जाडसर ठेवायचा आणि कॉर्नरने पसरवत अशा प्रकारे तयार करायचे. आता आतमध्ये पुरण ठेवून अशा प्रकारे कडेकडेने पसरवून हळूहळू तोंड बंद करायचे, जसे आपण मोदक बनवताना करतो अगदी तसेच. अशाच प्रकारे बाकीचे गोळे करून घेऊयात.
पुरणपोळी करण्याचा सराव नसेल तर असे गोळे करून ठेवले तर आपल्याला पुरणपोळी पटापट लाटता येते. गोळे मात्र खाली ठेवताना त्याच्या खाली थोडंसं पीठ टाकायचं आहे, म्हणजे खाली चिकटणार नाहीत.
तर चला आता पुरणपोळी लाटून घेऊया. त्यासाठी अजून एक टीप, पोळी लाटण्यासाठी तांदळाचे किंवा मैद्याचे पीठ वापरा, पोळी खाली चिटकत नाही. गोळे मोठे झाल्यामुळे पोळीसुद्धा मोठी झाली. तुम्ही बघू शकता पुरण कसे सगळीकडे पसरले आहे आणि कुठूनही बाहेर निघालेले नाही. तर चला आता पोळी भाजूया.
आता इथे अजून एक टिप, तवा गार असतानाच त्याला तेल किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे पहिली पोळी तव्याला चिटकत नाही. जर नॉनस्टिकचा पॅन असेल तर काही टेन्शनच नाही. थोडे बबल दिसले की पुरणपोळी पलटावी. पाहू शकता कशी टम्म फुगली आहे. पोळी फक्त फुगणेच महत्त्वाचे नाही आहे, तर ती व्यवस्थित भाजलीसुद्धा गेली पाहिजे, अगदी कडासुद्धा व्यवस्थित भाजून झाली. आता मी तूप लावते. पुढची पोळीसुद्धा लाटून घेऊया, जशी पहिली लाटली तशीच, आणि भाजून घेऊया. पोळ्या करताना खिडकीतून खूप ऊन येत होते, पण मी शूट करताना माझ्या लक्षातच नाही आले. सॉरी, उन्हामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्या पुरणपोळ्या करून तयार झाल्या आहेत. स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्हीही अगदी छान पुरणपोळ्या करू शकता. All the best.
आता आपण आमटीसाठी तयारी करूया. इथे मी कांदा घेतला आहे, लसूण आणि सुकं खोबरं याला मी व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो आणि कोथिंबीरसुद्धा वाढवलेली आहे. आता ह्या सगळ्याला आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मी टोप ठेवलं आहे, याच्यामध्ये मी दोन पळी तेल टाकते. त्यानंतर तेल जसं तापेल त्यानंतर मी याच्यामध्ये राई टाकते. आता राई व्यवस्थित आपली तडतडलेली आहे. आता यामध्ये आपण जिरं टाकूया. त्यानंतर इथे थोडी ठेचलेली लसूण टाकले मी चार पाकळ्या, कढीपत्ता टाकलेला आहे आणि पाच सहा मेथीचे दाणे टाकलेले आहेत. त्यानंतर आपलं तिखट टाकायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं लो फ्लेमवरतीच करायचं आहे. त्यानंतर इथे मी हळद टाकलेली आहे आणि आपण जो बारीक केलेला मसाला होता, कांदा, खोबरं, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर, तो इथे मी ॲड केला आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचे. फ्लेम लोच ठेवायचे, नाहीतर आपले मसाले जे आहेत ते जळू शकतात. व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि आपण जे मगाशी पाणी बाजूला काढून ठेवलेलं डाळीचं ते आता यामध्ये ओतायचं आहे. याला व्यवस्थित उकळ आली की आपली आमटी तयार झाली. यामध्ये आता कोथिंबीर टाकू.
आणि धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा तुमच्या पोळ्या कशा काय झाल्यात.